नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संतुलित विकास हे सर्व समस्यांवरचं उत्तर असल्याचं पंतप्रधानांचं आसाम दौऱ्यात प्रतिपादन. दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती आणि एकात्मिक ऊर्जा विकास योजनेची राज्यात अंमलबजावणी करायला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. कौशल्य विकास प्रशिक्षणासाठी राज्याचा टाटा ट्रस्ट बरोबर सामंजस्य करार, 1 लाख युवकांना रोजगारक्षम बनवणार मुख्यमंत्री. राज्य सरकारनं दुष्काळ जाहीर केलेल्या गावातल्या शेतकऱ्यांना वीज देयकं पाठवणार नाही, चंद्रशेखर बावनकुळे. राज्याचे माजी आरोग्यमंत्री दौलतराव आहेर यांचं नाशिकमध्ये निधन. आणि ज्येष्ठ विचारवंत व्यासंगी पत्रकार अरुण टिकेकर यांचं निधन, मुंबईत अंत्यसंस्कार. पाहूया सविस्तर वृत्त. संपूर्ण देशाचा संतुलित विकास साधणं हे सर्व समस्यांचं उत्तर असून नैसर्गिक साधन संपत्तीच्या बाबतीत सधन असणाऱ्या ईशान्येकडील राज्यांनी मेक इन इंडिया अभियानात सहभागी होऊन रोजगार निर्मिती करावी असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आसाम दौऱ्यातील विविध कार्यक्रमात केलं. कोक्राझार इथं मेळावा, गुवाहाटी IITमध्ये विद्यार्थ्यांशी चर्चा यासह पंतप्रधानांचे आसाममध्ये वेगवेगळे कार्यक्रम आज झाले. आपल्या देशात आता दुसरी हरितक्रांती होत असून त्याचा प्रारंभ पूर्वोत्तर राज्यानं सेंद्रिय शेतीनं केला आहे असं सांगून देशाच्या सर्वांगीण विकासासाठी रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणावर होण्याची गरज आहे. पूर्वोत्तर राज्यांच्या जलद विकासासाठी रेल्वेचं जाळं अधिक मजबूत करण्यात येणार आहे असंही पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. वळूया राज्यातल्या बातम्यांकडे. केंद्र शासनाच्या दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्याला आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. या योजनेच्या अंमलबजावणीनंतर अद्याप वीज उपलब्ध नसलेल्या सुमारे 19 लाख घरांना 2019 पर्यंत नियमित वीज पुरवठा होणार आहे. या योजनेअंतर्गत उभारण्यात येणाऱ्या वीज उपकेंद्रासाठी आवश्यक असणाऱ्या शासकीय जमिनी महावितरण कंपनीला दीर्घ कालावधीसाठी नाममात्र भाडेपट्टीनं उपलब्ध करून देण्याचा निर्णयही आज झाला. शहरी भागातल्या वीज वितरण प्रणालीच्या विस्तारीकरण आणि बळकटीकरणासाठीच्या केंद्र सरकारच्या एकात्मिक ऊर्जा विकास योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्याच्या निर्णयालाही आजच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. वन विभागाच्या वनरक्षक आणि वनपाल संवर्गातल्या कर्मचाऱ्यांना दरमहा 1,500 रुपये कायम प्रवास भत्ता मंजूर करण्यावरही मंत्रिमंडळानं आज मोहर उमटवली.
राज्य शासनाच्या डॉल्फिन जुन्या हेलिकॉप्टरची दुरुस्ती करून त्याचं पुनर्वापर करण्याच्या प्रस्तावाला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. त्यासाठी 24 कोटी रुपयांचा खर्च प्रस्तावित आहे. या निर्णयामुळे नवीन हेलिकॉप्टर खरेदीसाठीचे संभाव्य 100 कोटी रुपये वाचणार आहेत. राज्यातल्या 1 लाख युवकांना टाटा ट्रस्टच्या माध्यमातून कौशल्य विकास प्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षम बनवणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. कुशल महाराष्ट्र रोजगारयुक्त महाराष्ट्र अभियानांतर्गत टाटा ट्रस्ट आणि कौशल्य विकास आणि उद्योजकता विभाग यांच्यात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज सामंजस्य करार झाला, त्यावेळी ते बोलत होते. स्थानिक, राष्ट्रीय तसंच जागतिक पातळीवर विविध क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी निर्माण होत आहेत. या संधीचा लाभ आपल्या अर्थव्यवस्थेच्या शाश्वत विकासासाठी करून घेण्यासाठी प्रशिक्षित आणि कुशल मनुष्यबळ आवश्यक आहे. विविध उद्योग आणि इतर क्षेत्रातल्या संधीचा फायदा घेण्यासाठी राज्यातल्या तरुणांना कौशल्याधारित प्रशिक्षणाद्वारे उत्पादनक्षम बनवण्यासाठी कौशल्य विकास कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. आज झालेल्या करारांतर्गत टाटा ट्रस्ट औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधल्या पायाभूत सुविधांचा तसंच संस्था परिसराचा विकास करणं, प्रशिक्षणार्थ्यांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देणं, औद्योगिक आणि सेवा क्षेत्राच्या मागणीनुसार रोजगाराभिमुख अभ्यासक्रम तयार करणं, त्यात आवश्यकतेनुसार बदल करणं तसंच ऑन जॉब ट्रेनिंगची सुविधा उपलब्ध करून देणार आहे. राज्य सरकारनं दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केलेल्या गावातल्या शेतकऱ्यांना वीज देयकं पाठवली जाणार नाहीत अशी माहिती राज्याचे ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. ते आज मंत्रालयात पत्रकार परिषदेत बोलत होते. मेळघाट, नंदुरबार आणि गडचिरोली या अतिदुर्गम भागातल्या आदिवासींसाठी सौरवीज उपलब्ध करून देणार तसंच मुंबईजवळच्या एलिफंटा बेटावरही वीज उपलब्ध करून देणार असल्याचं बावनकुळे म्हणाले. मुंबईत टाटा, रिलायन्स आणि बेस्टनं समान दरानं वीज आकारणी करावी या संदर्भात लवकरच एक बैठक आयोजित करण्यात येईल. विजेचे दर ठरवण्याचा अधिकार महाराष्ट्र वीज नियामक मंडळाकडे असल्याचंही बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. शिवकालीन संस्कृतीचा गौरवशाली इतिहास तरुण पिढीसमोर मांडण्यासाठी आणि रायगडला जागतिक पर्यटनाच्या नकाशावर आणण्यासाठी रायगड महोत्सवाचं आयोजन केल्याची माहिती राज्याचे सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत दिली. येत्या 21 ते 24 जानेवारी या कालावधीत होणाऱ्या महोत्सवाचं आयोजन राज्याच्या सांस्कृतिक विभागातर्फे केलं असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रायगड किल्ल्यावर या महोत्सवाचं उद्घाटन करणार आहेत. रायगडच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावात राजमाता जिजाऊ वाड्यालगत मायरानावर महोत्सवासाठी शिवसृष्टीची निर्मिती करण्यात आली आहे. या शिवसृष्टीचं उद्घाटन केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. हा महोत्सव सर्वांसाठी खुला ठेवला असून किल्ल्यावरील महादरवाजा, सभामंडप, अष्टप्रधान मंडळ, राणीवसा, होळीचा माळ, समाधीस्थळ या वास्तूंची इतिहासकालीन सजावट करण्यात येणार असल्याचंही तावडे यांनी यावेळी सांगितलं. रायगडावर जाणाऱ्या रोपवेचं आरक्षण ऑनलाईन करण्याची सुविधा उपलब्ध असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं.
दुष्काळी स्थिती असताना जायकवाडी धरणातील पाणी परभणी जिल्ह्यासाठी आरक्षित न ठेवता औरंगाबाद औद्योगिक वसाहतीला पुरवलं जात आहे, याच्या निषेधार्थ मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं परभणी जिल्ह्यात 4 ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. परभणी, सेलू, मानवत आणि पाथरी या तालुक्यात माकपनं बैलगाड्या घेऊन रस्ता रोखून धरला. त्यामुळे या चारही तालुक्यात मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची कोंडी झाली होती. जायकवाडी धरणातील पाणी पिण्यासाठी आरक्षित आहे, तरीही ते औरंगाबाद औद्योगिक वसाहतीतील उद्योगांना पुरवलं जातं. दुष्काळ असताना परभणी जिल्ह्यात या पाण्यापासून वंचित ठेवलं आहे, असा आरोप मोर्चेकरांनी यावेळी केला. सोलापूर इथं आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या किसान सभेनं रास्ता रोको आंदोलन केलं. वाढती महागाई आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे केंद्र आणि राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. सोलापूरच्या शांती चौकातल्या अक्कलकोट पाणी टाकी इथं झालेल्या आंदोलनात शहर आणि जिल्ह्यातले शेतकरी आणि शेतमजूर सहभागी झाले होते. सुमारे तासभर झालेल्या आंदोलनामुळे सोलापूर शहरात आणि राज्य महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप करून आंदोलकांना ताब्यात घेतलं. सरकारनं शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे वेळीच लक्ष न दिल्यास देशभर आंदोलन करण्याचा इशारा माकपाचे प्रदेशाध्यक्ष नरसय्या आडम यांनी यावेळी दिला. समुद्रातलं प्रदूषण आणि मच्छीमार व्यवसायातील प्रचंड स्पर्धा यातून एक चांगला मार्ग रायगडमधल्या मच्छीमारांनी शोधला आहे. इथले कोळी बांधव मोठमोठ्या तलावातून कोळंबीचं उत्पादन घेताना दिसतात. आंतरराष्ट्रीय पातळीवरही हा व्यवसाय फायदेशीर ठरत आहे.
रायगड जिल्ह्यातल्या मुरुड तालुक्यातले कोळी बांधव वर्षातून 2 वेळा पॉंडिचेरी इथून कोळंबीचं बीज आणून इथल्या तळ्यात त्याची जोपासना करतात. 4 महिने वेळच्या वेळी विशिष्ट खाद्य देऊन या कोळंबीची वाढ केली जाते आणि त्यानंतर मुंबईच्या बाजारात नेऊन त्यांची विक्री केली जाते.
नाही, हा व्यवसाय एकदम चांगला आहे. म्हणजे ही जी आम्ही आता सुरुवातला आम्ही याच्या अगोदर टायगर नावाची कोळंबी यायची ती तयार करायचो या तलावामध्ये. ती आता त्याला मागणी थोडी कमी झाली परदेशात, त्यामुळे ही वेनामी नावाची एक आता कोळंबी तयार करतो आम्ही.
अच्छा.
आणि ह्याला आताही आणि भविष्यात सुद्धा चांगली मागणी आहे कोळंबीला परदेशात.
अच्छा.
त्यामुळे भरपूर म्हणजे आमच्या जे फार्मर आहेत त्यांना भरपूर नफा होतो या व्यवसायातून आणि स्थानिक लोकांना सुद्धा वाव मिळतो.
अच्छा.
हा व्यवसाय करताना कोळंबीची विशेष काळजीही घेतली जाते. त्यासाठी या मच्छीमारांना तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि स्थानिकांचं सहकार्य उपयुक्त ठरतं. जिल्ह्यात सध्या मुरुड ते श्रीवर्धन या समुद्रकिनारी अशा प्रकारची कोळंबी शेती पाहायला मिळते. शासनाच्या योजनेतून केलेल्या या प्रकल्पाचा स्थानिकांना रोजगार आणि उत्पन्नाच्या दृष्टीनं चांगलाच फायदा होताना दिसत आहे.
राज्याचे माजी आरोग्यमंत्री आणि ज्येष्ठ भाजपा नेते डॉक्टर दौलतराव आहेर यांचं आज नाशिक इथं पहाटे अल्पशा आजारानं निधन झालं. ते 73 वर्षांचे होते. डॉक्टर आहेर यांच्यावर देवळा या त्यांच्या गावी आज सायंकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले.
शिवसेना भाजप युती सरकारच्या काळात त्यांनी राज्याचे आरोग्यमंत्री म्हणून काम केलं होतं. 1989च्या लोकसभा निवडणुकीत ते नाशिक लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले होते. राज्यातल्या जनतेसाठी राजीव गांधी आरोग्य योजना राबवण्यासाठीही त्यांनी पुढाकार घेतला. देवळा तालुक्याची तसंच आरोग्य विज्ञान विद्यापीठाची निर्मिती, नाशिक इथं अत्याधुनिक सुविधा असलेल्या संदर्भ सेवा रुग्णालयाची उभारणी यात त्यांचं मोठं योगदान होतं. तसंच वसंतदादा सहकारी साखर कारखान्याची धुरा त्यांनी अनेक वर्ष यशस्वीपणे सांभाळली होती. ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक पत्रकार डॉक्टर अरुण टिकेकर यांचं श्वसन विकारामुळे मुंबईत निधन झालं. ते 71 वर्षांचे होते. दादर इथल्या शिवाजी पार्क स्मशानभूमीमध्ये आज दुपारी टिकेकर यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. साहित्य आणि पत्रकारितेचा वारसा त्यांना घरातूनच मिळाला होता. भाषा आणि साहित्याच्या अभ्यासावर त्यांचं प्रभुत्व होतं. सुरुवातीला महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काम केल्यावर भाषा आणि साहित्यात विशेष तज्ज्ञ या पदावर दिल्लीतल्या अमेरिकन लायब्ररी ऑफ काँग्रेसमध्ये ते कार्यरत झाले. टाइम्स ऑफ इंडियासारख्या मोठ्या वृत्तपत्र समूहातून त्यांच्या पत्रकारितेची कारकीर्द सुरू झाली. महाराष्ट्र टाइम्समध्ये वरिष्ठ सहाय्यक संपादक पदावर त्यांनी काम केलं. टाइम्स ऑफ इंडियाच्या आर्कायव्हल रिसर्च विभागाचे प्रमुख म्हणून काम करताना या वर्तमानपत्राच्या इतिहास लेखनाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. लोकसत्ता या दैनिकाचं त्यांनी 11 वर्ष संपादक म्हणून काम पाहिलं. मराठी पत्रकारितेच्या संवर्धनामध्ये त्यांचं मोठं योगदान राहिलं. त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना साहित्य आणि पत्रकारिता क्षेत्रातल्या अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. मुंबईतल्या एशियाटिक सोसायटीचे अध्यक्ष म्हणून काम करताना त्यांनी अतिशय दुर्मिळ असलेल्या पुस्तकांसह 2 लाखांहून अधिक पुस्तकांच्या जतनासाठी पुढाकार घेतला. ऑब्झर्वर रिसर्च फाउंडेशनचं महाराष्ट्र ॲट 50 अभ्यास केंद्र त्यांच्या हस्ते सुरू झालं. त्यांनी 20हून अधिक पुस्तकांचं लिखाण केलं. राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषीमंत्री एकनाथ खडसे तसंच शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी टिकेकर यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. ST अर्थात राज्य परिवहन महामंडळाची राज्यस्तरीय 52वी वार्षिक क्रीडा स्पर्धा आजपासून औरंगाबाद इथं सुरू झाली. STचे उपाध्यक्ष रणजितसिंह देओल यांनी क्रीडा ज्योत प्रज्वलित करून स्पर्धेचं उद्घाटन केलं. खेळाडूंनी यावेळी संचलनही केलं. खेळाडूंना खेळाडू वृत्तीची शपथही देण्यात आली. ऑस्ट्रेलियात ॲडलेड इथं झालेल्या जागतिक मास्टर इंटरनॅशनल स्पर्धेत थाळीफेक, भालाफेक, हातोडाफेक या प्रकारात सुवर्णपदक मिळवणाऱ्या सांगली विभागाचे खेळाडू आबासाहेब गायकवाड यांचा सत्कारही करण्यात आला. 3 दिवस चालणाऱ्या स्पर्धेत राज्यातल्या विविध आगारातल्या 32 संघांच्या 617 खेळाडूंनी भाग घेतला आहे. यात 556 पुरुष तर 61 महिला क्रीडापटूंचा समावेश आहे. 21 जानेवारीला स्पर्धेचा समारोप होईल. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत आज महिला एकेरीत व्हीनस विल्यम्स आणि पुरुष एकेरीत स्पेनच्या राफेल नदालला पहिल्याच फेरीत पराभवाचा धक्का बसला. बिगर मानांकित जोहाना कोंता हिनं 8व्या मानांकित व्हीनसला 4-6, 2-6 अशा सरळ सेट्समध्ये नमवलं. तर राफेल नादालला त्याच्याच देशाच्या फर्नांडो वर्दास्कोनं 7-6, 4-6, 3-6, 7-6 आणि 6-2 असं पराभूत केलं. गार्बिन मुगुरुसानं प्रतिस्पर्धी ॲनेट कोटाविटचा पराभव करत दुसऱ्या फेरीत प्रवेश केला. काल झालेला सामना जोकोविच, Serena Williams, Roger Federer, Maria Sharapova दिग्गजांनी आपापले सामने जिंकून दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे.
हवामान. येत्या 36 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवला आहे. कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असंही वेधशाळेनं म्हटलं आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 28, किमान 15. नागपूर 30 17, पुणे 28 9, औरंगाबाद 27 15, नाशिक 26 9, कोल्हापूर कमाल 28, किमान उपलब्ध नाही. रत्नागिरी 31 17, सोलापूर 30 19 आणि अमरावती 27 आणि 15. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संतुलित विकास हे सर्व समस्यांवरचं उत्तर असल्याचं पंतप्रधानांचं आसाम दौऱ्यात प्रतिपादन. दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती आणि एकात्मिक ऊर्जा विकास योजनेची राज्यात अंमलबजावणी करायला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. कौशल्य विकास प्रशिक्षणासाठी राज्याचा टाटा ट्रस्ट बरोबर सामंजस्य करार. 1 लाख युवकांना रोजगारक्षम बनवणार मुख्यमंत्री. राज्य सरकारनं दुष्काळ जाहीर केलेल्या गावातल्या शेतकऱ्यांना वीज देयकं पाठवणार नाही, चंद्रशेखर बावनकुळे. राज्याचे माजी आरोग्यमंत्री दौलतराव आहेर यांचं नाशिकमध्ये निधन. आणि ज्येष्ठ विचारवंत व्यासंगी पत्रकार अरुण टिकेकर यांचं निधन, मुंबईत अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. संसदेची लोकलेखा समिती आणि राज्य विधिमंडळाची लोकलेखा समिती यांची मुंबईत नुकतीच पहिली ऐतिहासिक बैठक पार पडली. या बैठकीचं स्वरूप, वैशिष्ट्य तसंच लोकलेखा समितीचं कार्य याविषयी चर्चा करण्यासाठी राज्य विधिमंडळाच्या लोकलेखा समितीचे अध्यक्ष आमदार गोपालदास अग्रवाल यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.